राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अरे या सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
भाजपचं असं झालेलं आहे की काही वर्षापूर्वी असं व्हायचं की एखादा पर्टिक्युलर जात किंवा धर्म म्हणला तर ते आतंकवादी आहेत असं समाजात मानलं जायचं. पण आता एखादा गुन्हेगार किंवा एखादा भ्रष्टाचारी आहे तर तो नक्कीच भाजपचा असणार आहे, तो नक्कीच भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये एंट्री करू पाहतोय किंवा त्याला त्याचे पाप धुवायचे आहेत असं काहीतरी चित्र हे भाजपचं होतंय. म्हणजे भाजप हा गुन्हेगारांचा पक्ष होतोय. आज भारतामध्ये उत्तर प्रदेश क्राईम रेटमध्ये नंबर 1 आहे. म्हणजे तिथं मोदी सरकारचा उदो उदो केला जातोय, योगी सरकारचा उदो उदो केला जातोय, देवाचा उदो उदो केला जातोय. पण जिथे देव आहे, जिथे राम आहे, त्या रामामध्ये महिला सुरक्षित नाहीये. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची विचारधारा जी काय म्हणतो आपण तीन माकडं, की वाईट ऐकू नका, वाईट बघू नका आणि वाईट बोलू नका. पण आज भाजप याच्या विरोधातच सगळं करतंय. जे जे काही वाईट करणारा माणूस आहे तो व्यक्ती भाजप आपल्याकडे घेते. हा जो काही बलात्कार झालेला आहे की तिघ जण सुद्धा हे भाजपचे IT सेलचे पदाधिकारी होते आणि ह्या अन्याय करणाऱ्या किंवा न्याय तोडणाऱ्या किंवा राधा आपण म्हणतो शासन तोडणाऱ्या माणसांना हे भाजप कायमच जवळ करत आलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी के नरेंद्र मोदी के सर्वस्व, क्योंकि IT cell Narendra Modi को प्रधानमंत्री बनाने के लिए झूठ झूठ काम करने के काम पूरा IT cell द्वारा किया गया. उसका वो मानस पुत्र नरेंद्र मोदी का, भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और तड़पार अमित शाह के लोगों द्वारा महिलाओं का ऊपर होने वाला अत्याचार के विरोध में आज राष्ट्रवादी पार्टी की ओर से वरिष्ठ उपाध्यक्ष काशीनाथ जगताप, मुख्य प्रवक्ता माधव पाटिल, महिला कार्यकर्ता और पार्टी के बाकी सेल द्वारा, के अध्यक्ष द्वारा और समाज कार्यकर्ता द्वारा आज हम रास्ते में उतरेगा. उसका कारण ऐसा बोलना चाहता हूं कि भारतीय जनता पार्टी महिलाओं पर ऊपर बहुत सारे अत्याचार और अनईजी उन्होंने 2014 से नरेंद्र मोदी सरकार आने के बाद वो कुश्तीपटु हो, वो खासदार आज उनका प्रशासन के ऊपर है, नरेंद्र मोदी के प्रशासन के ऊपर है, अमित शाह उनके साथ देता है. इधर का महाराष्ट्र के देवेंद्र फडणवीस उप मुख्यमंत्री, वो लोग उनके साथ इस प्रकार के गलत काम पूरा लोकसभा के 146 खासदार लोगों को, उसमें हमारा सुप्रिया ताई नहीं, वो हमेशा महिलाओं के लिए खड़े रहता है. हम बात करते हैं, हमारा डॉक्टर अमित कोल्हे वो महिलाओं को परिषद करेंगे और अत्याचार हमें भी वो क्यों आता है, उन लोगों के लिए खड़े रहते हैं, उन लोगों को बाहर करता है. उसके साथ नरेंद्र मोदी और अमित शाह और भारतीय जनता पार्टी और नागपुर के आरएसएस हमारे महिलाओं के ऊपर और अत्याचार को रोकने में नाकाम होगा. इसके सिलसिले में हम आज पिंपरी चिंचवड शहर में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी मैदान में उतरा है.
भाजपाच्या IT सेलकडून जे अतिशय निंदनीय कृत्य केलं गेलं त्याच्या निषेधार्थ आज तशी सावित्रीबाई फुलेंची जयंती, एवढा चांगला दिवस आणि त्या दिवशी आज आम्हाला महिलांवर झालेल्या अत्याचाराकरिता आंदोलन करावं लागतंय. हीच भाजप सरकारची देणगी म्हणावं लागेल आपल्या देशाला मिळालेली. म्हणजे आतापासूनच नाही, वर्षानुवर्षे जसं सत्तेवर आलंय तसं चाललेलंच आहे, खूप मागचं काढणार नाही. मणिपूर पासून बघा, मणिपूरला तेच झालं, महिला खेळाडू त्यांच्यावर काय झालं. म्हणजे महिलांना तुम्ही म्हणतात की बेटी बचाओ बेटी पढाओ, पण चाललं काय? महिलांना रिस्पेक्ट कुठे देतात तुम्ही? महिलांना पायदळी तुडवतायत तुम्ही. ही आपली भारतीय संस्कृती नाहीये, संस्कृतीच्या विरुद्ध दिशेने तुम्ही चाललेले आहात. आपल्या संविधानात स्त्रियांना मान आहे, आरक्षण आहे स्त्रियांसाठी, पण या सगळ्या गोष्टींचा सत्तेचा तुम्ही जो वापर करताय, ज्या प्रकारे करतायत ते खूप चुकीचं आहे. आणि त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी फक्त आम्ही इथं आलेलो आहोत. आणि या गोष्टीचा आम्ही अगदी मनापासून, अंतकरणापासून आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
जो वाराणसीमध्ये भाजपाच्या IT सेलच्या वतीनं म्हणता येईल, कारण भाजपच्या 3 IT सेलच्या कार्यकर्त्यांनी जो महिलांवरती त्या ठिकाणी अत्याचार, अमानुष अत्याचार केला, त्या अत्याचाराचं या ठिकाणी आम्ही पहिल्या जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं आता ही भाजपा पार्टी का बलात्कारी पार्टी आहे हेच आम्हाला समजायला तयार नाही. कारण काही महिन्यापूर्वी आमच्या मणिपूर या ठिकाणी या भाजपचं सरकार असताना, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार असताना सुद्धा त्या मणिपूर राज्यामध्ये महिलांची नग्न धिंड काढण्यात आली आणि आता वाराणसी सारख्या या शहरामध्ये महिलांच्या वरती सामूहिक बलात्कार केला जातो. खऱ्या अर्थानं या भाजपचे जे सरकार आहेत आणि हे सरकार चालवणारे मोदी शहा आहेत, यांचं लक्ष नेमकं देशावरती आहेत का फक्त मतदानावरती आहे? यांना फक्त निवडून यायचं आणि खुर्ची पाहिजे. जर आपल्याला खुर्ची हवी असेल तर फक्त तुम्ही खुर्ची सांभाळा. मोदी साहेब आणि अमित शहा साहेब, खरं सांगतो की आपली पात्रता देश सांभाळण्यालायक नाही. कारण तुमचा जो नारा आहे महिला बचाव महिला पढाव, युती बचाव युती पढाव, पण हा नारा तुमचा फेल ठरला.